सध्या लोकप्रिय असलेली इमली या हिंदी मालिकेतून मराठमोळा अभिनेता गश्मीर महाजनीने अचानक एक्झिट घेतली आहे. गश्मीर महाजनीने अचानक ही मालिका सोडल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या होत्या. अनेक चर्चांना यामुळे उधाण आलं होतं. गश्मीरचं निर्मात्यांसोबत पटलं नाही, त्यांच्यात मतभेद झाले, त्यामुळे गश्मीरने ही मालिका सोडल्याचं म्हटलं जात होतं. पण आता या सगळ्या प्रकरणावर गश्मीर महाजनीने भाष्य केलं असून माझ्यात आणि निर्मात्यांमध्ये कुठलेच मतभेद नाही. ही मालिका मी का सोडली याचं कारण फक्त माझ्या आणि निर्मात्यांमध्येच राहील असं गश्मीरने स्पष्ट केलंय. त्याचबरोबर भविष्यात काही चांगला प्रोजेक्ट जर का मिळाला तर नक्कीच आम्ही पुन्हा एकदा एकत्र काम करू असं देखील गश्मीरने म्हटलंय. त्यामुळे गश्मीरच्या स्पष्टीकरणानंतर त्याने ही मालिका का सोडली याचा उलगडा चाहत्यांना अजूनही झालेला नाही, कारण गश्मीरने काहीही स्पष्टपणे त्याच्याकडून सांगितलेलं नाही. वेल, हे काहीही असलं तरी या मालिकेतील गश्मीरची भूमिका प्रचंड लोकप्रिय होती. त्यामुळे गश्मीरने मालिकेतून एक्झिट घेतल्यामुळे त्याची जागा आता कोण घेणार हे बघणे इंटरेस्टिंग ठरणार आहे.